आणि पूरग्रस्त भागात जास्त झाल्यामुळे सरकारकडून एक वर्षाची जी वसुली शेतकऱ्यांची करणार आहे यासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे तसेच जिल्हा देखील बँके आणि काही जिल्ह्यात अडचण नुकसान झालेले आहे नुकसान दोन प्रकारच आहे काही ठिकाणी सगळ्याच वेळेस स्थिती म्हणजे जमीनच वाहून गेली आणि त्याच्यामुळं त्या शेतकऱ्याचं आयुष्य उद्योग सुरू असेच आणि काही ठिकाणी फक्त इलेक्ट्रिक ती वाहून गेली असा यावेळेला अपेक्षा अशी होती की ज्यांची जमीन वाहून गेली ज्याचा इलेक्ट्रिक खोटं वाहून गेला त्यांना काही ना काहीचे आर्थिक मदत पुन्हा उभं राहण्याच्यासाठी करायची आवश्यकता आता राज्य सरकारने जर धरण ठरवलं त्याच्यामध्ये त्याच्या पाठिंबाच्या कर्जाच्या वसुलीला एक वर्षाच्यासाठी एक वर्षाचा हा वसुली थांबवण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी करेल पण त्याची गरज लागणार नाही आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झाले ते फायद्याच्या नंतर त्यातली काही रक्कम ही सरकारने द्यायला हवी होती आणि काही लोक व्याज माफ करून दीर्घ हफसे हे दिले असते तर शेतकऱ्यांना त्याची अधिक मदत झाली असते आज ही खुजेशी आहे असं वेळ वाटत नाही साहेब रा आ, आता सध्या नगरपालिकेचं प्रचार जोरदार सुरू आहे परंतु एका बाजूला आर्थिकाता आमच्याकडे आम्ही निधी देऊ शकतो दुसऱ्या बाजूला दादा सांगतात की राज्याचं मालक फडणवीस साहेब आहेत तर तिसऱ्या बाजूला मंत्री गुलाबराव पाटील मानतायत की आमच्याकडे विकास खात्या असल्यामुळे आमच्याकडे निधी जास्त असं एकामेकी प्रचारात चवण तोड पाहता मिळते नाही म्हणजे जे काय सर की पैसे किती द्यायचे लस वापरली काम नाही महाराज पैसे जी ही काही गोष्ट चालली नाही हा जसे असेल त्याच्या वेळेवर असं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात शुक्रवारी अंतिम सुनावणी होती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदरी चिन्ह वाटत झाले पुन्हा एकदा रात्री आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे शुक्रवारी अंतिम सुनावणी होती काय स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पुन्हा एकदा होती तर सांगता येत नाही कारण सुप्रीम कोर्टाचा अफियोज हा फार स्ट्रॉंग दिसतोय आणि त्यामुळे त्यांचा अंतिम निर्णय या दोन तीन दिवसात काय होईल हे सांगता येत नाही साहेब राज्यातील एकत्रित नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षांच्या युती पाहायला मिळतात आपल्या पक्षाच्या देखील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या युती पाहायला मिळतात की काय निवडका असतात या देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये А што ја му вика ги челијуци? А ја ја нивники намала пајзенда са дистаја. Ки, чек ти гањи дојде да веќе секој факт што ја таје, а што ја факт што дује секој, дистај पण ठीक आहे पंचायत सदस्यांची निवडणूक आहे त्याच्यात लोकांना हवं योग्य निकाल मसद घेततील त्यापेक्षा अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही माझ्यासारखे जे लोक आहेत आम्ही या निवडणुकीत याच्या आधी कधी करत नव्हतो आणि आत्ताही करत नाही ठीक आहे तर दोन चार दिवस राहिलेत काय होतं बघूया च